नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा महत्त्वाचा GR. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्याचा निर्णय शासन निर्णय दिनांक 20 एप्रिल 2023 नुसार घेण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यात गाळ काढण्याची कामे करण्यात आली आहेत. जलयुक्त शिवार 2.0 व गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेचा आढावा घेण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री गृह यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी आयोजित बैठकीत झालेल्या निर्णयानुसार गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी करताना अशासकीय संस्था उपलब्ध नसल्यास अशावेळी ग्रामपंचायतमार्फत कामे करण्याबाबत विभागामार्फत तपासणी करण्याचे तसेच देयके अदा करण्याचा कार्यपद्धतीमध्ये सुलभता आणून जिल्हा सविस्तर देयके अदा करण्याची कार्यपद्धती अवलंबविण्यात यावी असे निर्देश सदर बैठकीत देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने राज्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना अधिक सुलभतेने व गतीने राबविण्यासाठी दिनांक 20 एप्रिल 2023च्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आली असून त्या संदर्भात शासन पूरक दिनांक 5 फेब्रुवारी 2024 निर्गमित करण्यात आले आहे. शासन पूरक दिनांक 5 फेब्रुवारी 2024 नुसार कार्यकारी अभियंता मृद व जलसंधारण विभाग यांनी संबंधित अशासकीय संस्था ग्रामपंचायतीस देयके जिल्हास्तरावर अदा करावीत. या योजनेसंदर्भात झालेल्या कामाची देयके अदा करण्याची कार्यवाही जिल्हास्तरावर करण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक निधी शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी या योजनेचा खर्च जलयुक्त शिवार 2.0 या योजनेच्या अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. रुपये 650 कोटी या निधीमधून 50 कोटी एवढा निधी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेसाठी खर्च करण्यास माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार विभागाच्या संदर्भीय परिपत्रकानुसार सध्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीमधून संदर्भीय क्रमांक 6 अन्वये प्राप्त निधी मागणी प्रस्तावावर निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. शासन निर्णय: गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील 5 जलसाठ्यांमधून अशासकीय संस्थांनी गाळ काढण्याच्या कामांसाठी देयके व शेतकऱ्यांना शेतात गाळ पसरविण्यासाठी देण्यात येणारे अनुदान अदा करण्यासाठी एकूण रुपये 27,70,364 इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता प्रदान केली आहे.
तसेच गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यातील 12 जलसाठ्यांमधून अशासकीय संस्थांनी गाळ काढण्याच्या कामांसाठी देयके व शेतकऱ्यांना शेतात गाळ पसरविण्यासाठी देण्यात येणारे अनुदान अदा करण्यासाठी एकूण रुपये 85,89,317 इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता प्रदान केली आहे. यानंतर गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 3 जलसाठ्यांमधून अशासकीय संस्थांनी गाळ काढण्याच्या कामांसाठी देयके व शेतकऱ्यांना शेतात गाळ पसरविण्यासाठी देण्यात येणारे अनुदान अदा करण्यासाठी एकूण रुपये 87,58,283 एवढा निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता प्रदान केली आहे. आणि तसेच गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील 23 जलसाठ्यांमधून अशासकीय संस्थांनी गाळ काढण्याच्या कामांसाठी देयके व शेतकऱ्यांना शेतात गाळ पसरविण्यासाठी देण्यात येणारे अनुदान अदा करण्यासाठी एकूण रुपये 5,14,13,517 इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 7 ऑगस्ट 2024 रोजी नागपूर, सोलापूर, बीड आणि अमरावती या 4 जिल्ह्यांना गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आणि संस्थांना निधी वितरित करण्यासाठी शासनातर्फे मंजुरी देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.